तीन सांग.
क्लोजअप घेतला.
हा हा, ओके, एक मिनिट.
काय अवतार बदलचा.
हा भाई, तुला आठवतंय आपण लहान होतो ना, आम्ही इथे आपण अंगणात झोपाय, आम्ही लहान लहान त्यावेळेला, तर ना असे बोलायचे बुवा, रात्री 12 वाजता तिथे वाघ येतो चव्हाट्याजवळ आणि नमस्कार करतो. हा, आता खरं खोटं देव जाणे, पण ऐकून होतं. पण वाघ हे जे आहे ना, आमच्या लहानपणापासून, आता मी 63 वर्षाचा आहे, हा, लहानपणापासून आम्ही वाघांचं ऐकलेलं. आत्ता सो वाघ आहेत ना आमच्या इकडे आहेत. हा, त्या दिवशी ते कोरगावकर आहे, तो स्व युट्यूबर आहे, तर त्याच्या ह्याच्यामध्ये म्हणजे कंपाऊंडमध्ये वाघ आला आणि काय झालं माहितीये, त्याचा जो कुत्रा होता ना तो पिंजऱ्यामध्ये होता. हा, तो पिंजरा उलटा सुलटा केला त्यानं. हा, त्यावर ते एकदा नाही दोनदा झालंय आणि कुत्रा म्हणजे जोरात जोरात भुंकायला लागला. मग त्याच्या लक्षात आलं, यार वाघोबा येतो इथे. मग त्यानं काय केलं माहितीये, तो कुत्रा दुसरीकडे, कारण ते निर्जन स्थळी आहेत, आता आपण बाजारपेठेत आहे त्यामुळे एवढी वाघाची भीती नाही, पण ते जंगलात राहतात, तर ते एका साईडला आहेत, तर तिथे भीती आहे वाघाची.
एका साईडला.
आणि हे वाघ बिबटे वगैरे अजून काही लोकांना दिसतात इथे, म्हणजे बिबटे आहेत आपल्याकडे.
आहेत आहेत.
त्यामुळं आता हा भाई काल आमच्या तिकडे गेला होता सोळजाईला सायकलवरून, आणि तो सायकलवरून इकडे येत होता, 7:30 वाजता घरी आला. आमची सगळ्यांची शोध शोध, म्हटलं हा राहिला कुठे, म्हणजे अशी भीती आहे इथे. तर म्हणजे हे वाघ आहे तिथे आमच्या इथे.
आहे.
हा हा, त्या दिवशी आपला तो दिगंबर आपणकर, त्याची म्हैस ना, गाभण म्हैस, ती त्यानं खेचली खाली.
हम्म, हम्म.
हा, आणि ती मेली, मग मेली असं आहे.
मेली ती?
म्हणजे वाघ आहे तिथे, दरीत त्यानं खेचली खाली, कारण म्हैशीच्या समोर जाऊ शकत नाही तो वाघ. पण कसं माहितीये, तो पाठून हल्ला करतो किंवा खाली असेल, तो खाली दरीत होता, तिनं खेचलं त्याला, असं तोंडाला पकडलं असं आहे.
हम्म.
तर हा
पूर्वी काय होतं की जंगल होती मोठी, तर त्यामुळे ते वाघ वगैरे तिकडे जंगलात राहायचे.
हा, एकदम जंगलात राहायचे ते, आता इथे जवळ.
पण आता ही झाड तोडी झाली, वृक्षतोड झाली, त्याच्यामुळे त्यांना इतर म्हणजे काही शिकार पण मिळत नाही.
हा, त्यामुळे हा हा, मिळत नाही म्हणून ते इकडे मानवी वस्तीत येतात.
मग ते मग गावातली कुत्री वगैरे पकडण्यासाठी, खाण्यासाठी येतात.
कुत्रे आता कुत्रे आहेत कुठे? आपला तो कुत्रा दरवेळेला येतो, तो कुठे गायबच आहे.
तो गायब झाला.
गायब झाला.
कुत्रीच नाही येत आता इकडे, असं आहे. ते वाघ पकडून नेतात. धन्यवाद. मी Sharad Sadvilkar. हा, माझ्या यूट्यूबवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, गावाचा, भूतांचा, जंगलाचा, तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. शेअर करा.